मित्रांनो नमस्कार. तुमच्याकडे जर रेशन कार्ड असेल आणि तुम्हालाही जर प्रत्येक महिन्याला सवलतीच्या दरामध्ये रेशन मिळत असेल तर मग तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, कारण की सरकारच्या नवीन नियमाअंतर्गत रेशन कार्डद्वारे मोफत धान्याचा लाभ घेणाऱ्या ग्राहकांना आणि त्याचप्रमाणे ज्यांना सवलतीच्या दरामध्ये रेशन मिळते अशा सर्व ग्राहकांना 30 जूनपर्यंत त्यांचे ekyc करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. या तारखेपर्यंत KYC न केल्यास रेशन कार्ड धारकांना धान्य मिळणार नाही. मित्रांनो, मोफत धान्य वितरण संदर्भात अनेक तक्रारी प्राप्त झाल्यानंतर अन्न पुरवठा विभाग अलर्ट मोडवर आलेला आहे. सरकारची खाद्य सुरक्षा योजना पारदर्शकरित्या राबवण्यासाठी कार्डधारकांना रेशन दुकानांमध्ये जाऊन त्यांची KYC करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे KYC न करणाऱ्यांचे नाव खाद्य सुरक्षा यादीतून वगळण्यात येणार आहे. मित्रांनो, ही KYC करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे कागदपत्र देण्याची गरज नाही, मात्र रेशन दुकानातील जे बायोमॅट्रिक मशीन आहे त्या बायोमॅट्रिक मशीनवर तुम्हाला तुमचा अंगठा लावून तुमचे बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन करायचे आहे आणि याद्वारे तुमची KYC ही केली जाणार आहे. मित्रांनो, अतिशय सोपी मेथड आहे. ज्यावेळेस तुम्ही रेशन दुकानामधील बायोमॅट्रिक मशीनवरती तुमची अंगठा देऊन किंवा तुमचं बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन ज्यावेळेस होतं त्यावेळीस तुमचा संबंधित व्हेरिफिकेशनचा मेसेज हा शिधा वाटप निरीक्षकाच्या लॉग इनवर येतो, मग त्यांच्याद्वारे ॲप्रुव्हल केले जाते आणि अशा पद्धतीने मित्रांनो ग्राहकांचा KYC केला जातो. मित्रांनो, कार्डावर नमूद ग्राहकांचे KYC अनेक प्रयत्नांनंतरही अपडेट होत नसेल, म्हणजे ज्या काही वयस्क व्यक्ती आहेत, जी लहान मुले आहेत, त्यांचे बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन होण्यामध्ये जर अडचणी येत असतील तर मित्रांनो त्यांनी नजीकच्या आधार केंद्रात जाऊन आपले बायोमेट्रिक अपडेट करून घ्यायचे आहे, कारण की मित्रांनो असे अपडेट झाल्यानंतरच त्यांना KYC करता येणे शक्य आहे. तरी मित्रांनो, जर असा प्रॉब्लेम असेल तर लवकरात लवकर सर्वात अगोदर आधार केंद्रात जाऊन आपले बायोमेट्रिक अपडेट करून घ्या. मित्रांनो, गहू आणि इतर जे धान्य वितरित केले जाते त्या वितरणात होणाऱ्या घोटाळ्याच्या तक्रारीवर नियंत्रण आणण्यासाठी राज्याच्या अन्न पुरवठा विभागाने ekyc बंधनकारक केलेली आहे.
मित्रांनो, या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबातील प्रत्येकाचे ekyc होणार आहे आणि मोफत धान्यासाठी किती लोक पात्र आहेत याची खरी आकडेवारी सरकारला मिळणार आहे. अपात्र लोकांचे नाव कार्डावरून काढून टाकण्यात येईल. मग याद्वारे मोफत धान्य घोटाळ्यावरती नियंत्रण आणण्याची सरकारची योजना आहे. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं की रेशन कार्डवरती मृतकांच्या नावांची नोंद आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच ठिकाणी मुलींची लग्न झालेली आहेत, मात्र रेशन कार्डवरती त्यांचे नाव आहेत आणि मग यांचे देखील रेशन हे प्रत्येक महिन्याला घेतलं जात आहे. मग मित्रांनो, याला कुठेतरी आळा घालण्यासाठी मित्रांनो ही प्रक्रिया केली जात आहे. आणि मग मित्रांनो, निश्चितच ekyc या प्रक्रियेमुळे अशी जी काही लोकं आहेत यांची नावे खाद्य सुरक्षा यादीतून वगळण्यात येतील आणि मित्रांनो यामध्ये पारदर्शकताही आणली जाऊ शकेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जर तुमच्याकडे राशन कार्ड असेल तर मग राशन कार्डवरतील तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना ज्यांचे ज्यांची नावं राशन कार्डवरती आहेत त्यांना सर्वांना ekyc करणं बंधनकारक आहे. आणि तसं नाही केलं तर आपण बघितलंच त्याचे दुष्परिणाम तुम्हाला काय भोगावे लागतील. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी ही इन्फॉर्मेशन आहे. तरी लवकरात लवकर तुम्ही जर ekyc केलेलं नसेल तर ते करून घ्या, कारण की 30 जून 2024 ही शेवटची तारीख आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला इतर बांधवांपर्यंत देखील शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.